साहेबांनी आणि मयूर सरांनी किंवा जीवन सरांनी तिघांनी वेगवेगळ्या पद्धतीचा रोल तुम्हाला सांगितलेला आहे की माणसाच्या जीवनामध्ये. मी तुम्हाला एकच सांगन, रक्त म्हणजे जीवनदान आहे. मी आधी जसं बोललो की रक्त कुठल्याही फॅक्टरीमध्ये तयार होत नाही आहे. रक्ताचे घटक, त्याचं अं, सर्व गोष्टीने त्याचं विश्लेषण होतं, डीएनए टेस्टिंग, बाकी सर्व गोष्टी होतात, पण रक्त आम्ही तयार करू शकत नाही किंवा रक्ताला दुसरं कुठलंच असं नाही आहे की ते भरून रक्ताची जागा भरली जाईल. म्हणून रक्त हे माणसाच्या शरीरात तयार होतं आणि त्याची गरजही माणसालाच आहे. आणि तुम्ही दिलेला रक्ताचा थेंब वन थेंब हा बहुमूल्य आहे एका माणसाचा जीव वाचवण्यासाठी. मी तुम्हाला आव्हान करीन, चॅलेंज देईन की तुम्ही रक्तदान केल्याने कोणाचा तोटा होत नाही. मी आधी जसं बोललो, हा माइंडचा खेळ आहे. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की माझ्या शरीरातून जास्त प्रमाणात रक्त वाहून गेलं ना, आता चार महिने लागतील, एक थेंब तयार व्हायला महिना लागन, मग मात्र तुमच्यासाठी ते समस्या कारण आहे. पण माणसाच्या शरीरामध्ये चोवीस घंट्यामध्ये परत एकदा ते ब्लड तेवढं येऊन जातं. नेहमी वर्षातून किंवा सहा महिन्यातून, आपण सहा महिन्यातून इथून मागचे ब्लड कॅम्प घेतले आणि माझ्या मते दोन या मागील वर्षामध्ये खूप मोठा गॅप पडला, पण परत एकदा देवाची कृपा आपल्यावरती झाली आणि आपण हा अरेंज करू शकलो. डॉक्टर साहेबांचा त्याच्यामध्ये मोठा अं, सहभाग आहे की त्यांनी या सर्व गोष्टी अवेलेबल करून दिल्या आपल्याला. माझी इच्छा आहे, तुमचं बसतंय, अवश्य तुम्ही रक्तदान करा. त्याच्यामुळे तुमचं हेल्थ, जसं मयूर सरांनी चांगलं, ते उत्तम राहील. दुसरी गोष्ट, तुमच्या तुम्ही अं, ज्यावेळेस ब्लड देता, तुमचा बॉन मॅरो जो आहे तो नेहमी ऍक्टिव्ह असतो. तुम्ही सांडपाणी पाहिलं, साचलेलं पाणी जर काढलं गेलं नाही तर त्याच्यामध्ये किडे पडतात. आपलं ब्लड तसंच आहे. जर ते आपलं फक्त ब्लड वाहून जातं हात कापल्यानंतर, बाकी ठिकाणी जात नाही. म्हणून ते त्याच्या ज्या सेल्स आहेत त्या डेड सेल तसंच ज्यावेळेस रक्त दिलं जातं, सर्वप्रथम डेड सेल बाहेर निघतात आणि तुमच्या शरीरामध्ये ती सेल, नवीन सेल तयार होऊन परत एकदा नव्याने त्या उभ्या राहतात. माझा विश्वास आहे की तुम्ही रक्तदान करा. आणि मी जाता जाता एवढं सांगेन, रक्तदान म्हणजे जीवनदान आहे. एका भावाचा, एका बहिणीचा जीव वाचवण्यासाठी तुमचं रक्त बहुमूल्य आहे. आणि निश्चितच माझा विश्वास आहे की तुम्ही रक्त दिल्यानंतर तुम्ही एक नवीन एहसास अं, महसूस कराल. Thank you.